ती आमची नवरी आहे, याचं लग्न आहे, दीदीचं लग्न आहे, नवरीचं. इथे आरती इथे आहे आणि ही प्रेरणा. ट्रेनमध्ये टाइमपाससाठी पत्त्याने खेळत आहेत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर
हा लागलाय. बॅड लक आहे.
ए कोट चढला, कोट चढला, पहिला झाला, पहिला कोट. फायनल आता आम्ही चिपळूणला आलो आहोत. Welcome to Chiplun.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या खास व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक सुंदर प्रवास करणार आहोत, वसई ते चिपळूणपर्यंत ट्रेन प्रवास. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं चिपळूण आणि मुंबईच्या जवळचं वसई या दोघांमधील प्रवास म्हणजे निसर्गाच्या सौंदर्याचा एक मनमोहक अनुभव. या ब्लॉगमध्ये तुम्हाला ट्रेनच्या खिडकीतून दिसणारे अप्रतिम दृश्य आणि ट्रेनमध्ये घडलेले काही मजेदार किस्से पाहायला मिळणार आहेत. तर चला सुरुवात करूया आपल्या या वसई ते चिपळूणच्या प्रवासाला ट्रेनच्या संथ गतीने आणि सुंदर आठवणींसोबत.
Hey guys, welcome to my new vlog. तर गाईज, आता सकाळचे 7 वाजलेत. आता मी गावी जायला निघालो आहे. दीदीचं लग्न आहे, त्यासाठी गावी जायला निघालो आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर का तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी म्हणजे ट्रेनने जाणार आहे, तर ट्रेननी प्रवास कसा होता तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. बाय. तर गाईज, आता मी रिक्षा पकडण्यासाठी स्टॉपवर जातो आहे. इथं आम्ही डायरेक्ट रिक्षा पकडून डायरेक्ट स्टेशनला जाणार आहोत. आता मी, दीदी आणि प्रेरणा आहे, आम्ही तिघंजण आहोत. त्यामुळे डायरेक्ट आम्ही रिक्षा पकडून डायरेक्ट स्टेशनला डायरेक्ट भेटूया आपण. तर गाईज, फायनल आता मी रिक्षा पकडलेला आहे. इथून डायरेक्ट रिक्षा पकडून आम्ही डायरेक्ट स्टेशनला जाणार आहोत. स्टेशनला आमची 7:50ची ट्रेन आहे. तर गाईज, आता मी रिक्षातून उतरलो आहे. इथून आता मला तिकीट काढायचे आहे, म्हणजे माझी तिकीट नव्हती, माझी आणि प्रेरणाची तिकीट काढलेली नाही, म्हणून आता मी डायरेक्ट Vasai to Chiplun ticket काढते. तिकीट काउंटरवर तिकीट काढायचे.
ऋषिकेश दादाने आमची तिकीट काढली होती, म्हणून आम्ही डायरेक्ट प्लॅटफॉर्म क्रमांक 7वरती निघालो. प्लॅटफॉर्म क्रमांक 7वर पोहोचताच काहीच मिनिटांमध्ये ट्रेन आली. ट्रेन थांबताच आम्ही लगेच ट्रेनमध्ये चढलो.
तर गाईज, फायनली आता ट्रेनमध्ये चढलेलं आहे. आता बसायला थोडी जागा भेटलेली आहे.
तर गाईज, आता आम्ही पनवेलच्या पुढे पोहोचलोय. आता आम्ही ट्रेनमध्ये टाइमपाससाठी पत्त्याने खेळत आहेत. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जर का आवडल्यास लाईक, शेअर करा. हा ऋषिकेश दा आहे.
हे बोगदा दाखव.
ती आमची नवरी आहे. याचं लग्न आहे, दिदीचं लग्न आहे, नवरीचं. इथे आरती इथे आहे आणि ही प्रेरणा आणि तिकडे ती ताई आहे. तर गाईज, आता आम्ही चौघेच पत्ते खेळतोय. माझा बेडू आरती इथे आहे आणि ऋतिकेश दाचा बेडू प्रेरणा आहे.
दुरी वगैरे नाही काढत.
मी काढलेली आहे. नाही काढलेली आहे.
मग तेच बोलली, नाही दिलं मी रिप्लेस करा.
हा. हो. मला ना बघितला, ते शोधत होते, त्याच्यावर वाटला मला तुरुप फुट.
जोक.
अरे यार,
वाव. एक काय काय रुपये.
जोकर.
हे काय त्याला पाच
मग एक पान कसं कोणाला एक्स्ट्रा गेला
एक पण
अरे हातात
का?
कुठचं नाही.
तुरू, हातात लाव आता. तुरू हातात लाव.
आता लाव ना तुझ्या मनाला.
आता पानं किती आहेत तुमच्याकडे?
तुरू हातात लाव, चल.
तू हातात लाव आता.
माझ्याकडे सहा आहेत. माझ्याकडे सहा आहेत.
मॅडम आहेत.
सहा.
आरतीकडे सात पानं आहेत.
माझ्याकडे सात पण आहे.
सातला तीन असेल.
हिलाच एक एक्स्ट्रा.
तो तीन. अरे एका गेले ना एक्स्ट्रा.
किलचा तू रुपये, किल तू रुपये.
किलोवर
ओके.
किलचा रूप आहे ना.
ए कोट चढला, कोट चढला. पहिला चढला, पहिला कोट.
रेकू म्हणतो आता पोरगी बोरिंग झाली.
तुम्ही कोट चुकीचा चढवला.
कसा चुकीचा चढवला?
जोकर.
अरे पण डेकोतेच पण काय करणार मग?
जोकर जी उतरे तो जोकर असतात.
आता देते ना.
काय
तरी आता पण पानं आले 10.
लगेच पानं पण लावलं.
दुसरा डाव चाललाय.
आणखी आमचा डाव. रस्सी टाक, मेंढी टाक.
अरे तू
ही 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 ही.
काय खेळायला लागले?
आता दे.
मेंढी कोट.
माझा पार्टनर आलेला आहे. आता आम्ही दुसरा तिसऱ्या डावला आम्ही खेळणार.
थांब थांब, आता परत ये.
प्रतीक सर याला शायनिंग मारतो हा चष्मा घालून.
लगेच पानं.
हे घे, आ गया पार्टनर घ्या.
आता तू ये.
अरे जागा नाही होणार.
शीट.
हे आमचं आहे काय आहे?
इस्पिक.
एक राणी सर आली.
राणी सर आली, कोट चढला.
एक कोट चढला रे.
दुसरा.
दुसरा गोट चढला.
अरे दहावी दस्तीच्या वर.
मोठला नाही जाणार यार.
दुसरा गोट चढला, दुसरा. आकू देतो ना खेळायला आता?
यांचे कंटेंट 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 मी नाही रे,
आकू देतोय ना?
ते मम्मी.
हे कंटेंट घे.
काय कंटेंट काय पाहिजे तुला? आम्ही पत्ते खेळत आहे.
हम पत्ते खेल रहे.
आम्ही गावाला जात आहे.
ए भेलवाला आला.
हिला घे पहिलं.
पाणी पाहिजे, थंडा बिंडा पाहिजे रे काय.
ए भेल खाता का?
हे सगळं सुक्क सुक्क होतं.
अ, भेल पाणीवाला
ओ, भेल दे, भेल कितीला आहे विचार पहिला.
दादा.
कितीला आहे?
20 का 30?
30 रुपये. नाक्यावर
30.
हा, 30 असते.
गेले तर दोन बेल येतील.
क्या रे, भेल दे रहा है क्या?
नको, 30 रुपये काय?
हा, मग 30 असते.
थंडा
दोन.
द्या, दोन द्या.
आकू द्या, देतो ना खेळायला.
नाही.
थंड
ए, थंडावाला आहे का?
एक दोन डाव तर खेळ ना.
आधी काय बोलला खेळा येतो.
नाही, त्याच्याकडे बेलच आहेत.
बेल आहे फक्त.
ते गावाले चढतात ना असे स्टेशनला गाव.
दोन डाव तरी खेळ ना.
पाहिजे होता मिरची बनवला. भई भई वरती दिसते.
ट्रेन नंबर काय हिचा?
तिकडे.
नाही, उद्या तिकडे सारखं पळायला लागेल मांडवात ना. थांबा थांबा, 2 मिनिटं, फोटोग्राफर आलीच. लग्नात भटाला थांबायला लागेल. हे 2 मिनिट का ब्रेक काय काय होत आहे
थांब आता, थांब जरा, हे संपू दे.
त्यांच्या मराठीवाल्यांच्या.
हा, वराती बरोबर बसनी.
ती मिरच्या खाते, मला परवाचं काय खरं नाही वाटत आहे. ओ भटजी, थांबा थांबा, 2 मिनिटं, भटजी, 2 मिनिटं.
तर गाईज, आता TC आला ट्रेनमध्ये. माझी आणि प्रेरणाचे दोघांचे तिकीट नाही आहे, बाकी सर्वांचे तिकीट आहे.
असं सांगू नको, रेल्वेवाले येतील घरी.
पण आम्ही थोडं ॲडजस्ट करतोय.
प्रसादच्या मित्रांच्या दोन कन्फर्म तिकीट होत्या, त्या दोघांचे तिकीट मी आणि प्रेरणा घेतली आणि ते दोघेजण जनरलच्या डब्यामध्ये गेले. आमचा S1 compartment होता, तर TC येऊन S3 कंपार्टमेंटची नावं घ्यायला लागला. म्हणजे S3 कंपार्टमेंटचे जे लोकं होती त्यांची तो नावं घ्यायला लागला, म्हणून आम्ही सर्व घाबरलो होतो. आणि नंतर त्या TCला समजल्यावर आम्ही सगळेजण हसायला लागलो.
नाही, कडू नाही.
काढून कडू.
तुला लागली.
बोले आप लोग कैसा.
हो.
म्हणून तुला बोलली भावा, पाणी संपलंय.
गाईज, आता TC येऊन गेलाय.
म्हणून मी बोलली डब्बा बघ काय आहे वरती.
अरे मी त्याला बोलणारच होतो की उपरवाला लाईन मी चेक करत होतो नक्की त्याचा एरो कुठे, S1 S2 S2, तेवढ्यात तू बोलला हा S3.
मी तेच बोलते, चेक करा वरती.
अरे ऐसा कैसा, इधर दो अलग है, उधर दो अलग है, ऐसा कैसा हो सकता है?
घाबरवला भाई. मी बोललो करतोय काय?
बोलतो इरेज केलं, इरेज कसं करणार बे त्याला?
त्याला काय वाटलं माहितीये का, आपण PDF बनवलाय ते तिकीट खोलून, म्हणून त्याला ऍप खोलून दाखवला. तरी पण एका एकच खोटं म्हणत होता तो.
आमची हवा टाईट केली.
हे एजंटनी करके दिया है.
S1 S1 आहे तर हे का आता S1 असून?
हिला सांगलं.
मला वाटत नाही.
मसाला लावला नाही की नाही?
अजून कापायला सांग ना त्याला, चार तुकडे देतोय नुसतं करून.
एवढं अजून बारीक किती करायचं?
मग मधी कापायला सांग.
अरे हे बघ ना केवढी मोठी आहे.
मधी एक मारायला सांग ना.
अंकल, बीच में भी काट दो एक बार, बीच में भी मार दो.
मधी एक कापायला सांग मधी.
ही पण कापायला सांग.
काकडी खातोय. तर गाईज, आता मी रोह्याला पोचलोय. आता रोह्याच्या नंतर पुढे वीर एक स्टेशन, तिथे थांबायचं आहे, नंतर डायरेक्ट चिपळूणला. तर गाईज, आता आम्ही खेडच्या पुढे आलो. आता 5-10 मिनिटामध्ये डायरेक्ट आम्ही चिपळूणला उतरणार. डायरेक्ट आपण चिपळूणला भेटूया. ठीक आहे.
ही खाली कोणाची बॅग आहे?
आता घाई झाली त्याची.
ही खाली कोणाची बॅग आहे?
तर गाईज, फायनल आता आम्ही चिपळूणला इथे पोहोचलेलो आहे, स्टेशनला, चिपळूण स्टेशनला पोहोचलेलो आहे. इथून डायरेक्ट आम्ही गुढ्या वाट्यावर जाणार. तिथून मग एक गाडी केलेली आहे आणि डायरेक्ट आम्ही घरी पोहोचणार.
हे तिकडे असेल गाडी, इकडे गाडी कुठे दिसते तुला?
गाईज, फायनल आता आम्ही चिपळूणला आलो आहोत. Welcome to Chiplun.
पण एकदम मग खाली वरती उभीच ठेव, उभी, आडवी नको करू माझी बॅग.
तर गाईज, फायनल आता आम्ही माझ्या वाडीमध्ये, माझ्या गावामध्ये पोहोचलेलो आहोत.
तर गाईज, फायनली मी माझ्या घरी आलोय. म्हणजे खूप दिवसांनी एकदा मी मागे पालखीला आलो होतो, आता बऱ्याच दिवसांनी घरी आलोय. एवढं खूप खुश होतोय ना, शब्दात सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूपच असं मनाला शांती मिळते, पीस मिळतोय एक प्रकारचा खूप. तर गाईज, मी तुम्हाला सांगतो की आज मी म्हणजे सध्या मी गावीला 10 ते 12 दिवस राहणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि अजून असे तुम्हाला व्लॉग बघायला मिळतील, जे जे गावी जे काय करेन मी, लग्नाचे काही शूट्स असतील, अजून <clears throat> आमच्या गावामध्ये काय काय वेगवेगळ्या प्रकारचे आहेत हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर व्लॉग असेच बघत राहा, सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला मोठं करा, एवढंच बोलतो, तेच थांबतो, बाय. तर गाईज, फायनल आता मी चिपळूणला आलो आहोत. Welcome to Chiplun. काय बोला यार. गाईज, ये देखो.
गाव जाने की खुशी में.